नांदगाव खंडेश्वर येथील सावनेर या छोट्या खेडेगावातील एकलव्य धनुर्विद्या अकादमी येथे शिकणारी मंजिरी अलोने मार्गदर्शक अमर जाधव यांनी पोलंड येथे झालेल्या यूथ वर्ल्ड चॅम्पियनशिप धनुर्विद्या खेळात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी उत्तम कामगिरी करत एक भारतीय संघाकरिता व एक व्यक्ती असे एकूण 2 कांस्य पदक मिळवून नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे नाव लौकिक संपूर्ण जगात केल्याने एकलव्य धनुर्विद्या अकादमी येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बसस्थानक परिसरात ढोल व फटाक्यांच्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच बसस्थानक परिसर ते एकलव्य धनुर्विद्या अकादमीपर्यंत रॅली काढण्यात आली. या दरम्यान स्थानिक नागरिकांनी गर्दी करत विजेता खेळाडू व मार्गदर्शक यांना फुलहार, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. सत्कार सोहळ्यादरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू असताना देखील पावसात नागरिकांनी आपली उपस्थिती दाखवली. यावेळी कार्यक्रमादरम्यान वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रामदास तडस व धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांच्यासह अनेक मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते कांस्य पदक विजेता भारतीय धनुर्विद्या खेळाडू मंजिरी अलोने व मार्गदर्शक अमर जाधव यांचा सत्कार करण्यात आला. शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त संस्थापक व मार्गदर्शक एकलव्य धनुर्विद्या अकादमीचे सदानंद जाधव यांनी अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत खेळाडूंना कशा प्रकारे प्रशिक्षण देण्यात येत आहे, त्यांना अत्यंत उपयोगी साहित्य पुरविण्यासाठी व खेळाडूंचा उत्साह वाढविण्यासाठी शासनाला विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या आहे.
नुकताच आता झालेल्या या जागतिक स्पर्धेमध्ये आमच्या मंजिरीच्या निमित्तानं एक कांस्य पदक प्राप्त झालं, परंतु आम्ही एवढ्यावर थांबणार नाही, तर येणारं 2024 ऑलिम्पिक मिशन या एकलव्य अकॅडमीसाठी चालवणार आहे. परंतु यासाठी आम्हाला शासनाची पण मदत हवी आहे, कारण हे जे आहे सर्व शेतकरी शेतमजुराचे विद्यार्थी खेळाडू आहेत आणि या खेळाडूंना त्यांच्याकडून मदत पुरेशी नाही. म्हणून शासनाने जर यामध्ये लक्ष घातलं तर आमचं 2024चं ऑलिम्पिकचं स्वप्न फार लांब नाही. कारण शासनाकडे बऱ्याच काही आम्ही मागण्या केलेल्या आहेत, ज्यामध्ये शासनाची डे बोर्ड क्रीडा प्रबोधिनी असेल, सेंट्रल गव्हर्नमेंटची या ठिकाणी स्कीम असेल साईची जी खेलो इंडिया, त्यासाठी आम्ही प्रस्ताव केले, परंतु आतापर्यंत कुठल्याही पद्धतीचं त्यांचं हे मिळालेलं नाही. नक्कीच आतापर्यंत ज्या काही मदत मिळाली सरकारी ही तात्पुरत्या स्वरूपाच्या आहेत, पण कायमस्वरूपी आमच्याकडे एखादं युनिट शासनाकडून मिळालं तर नक्कीच आमचं पुढचं स्वप्न पूर्ण होईल, भारताचं स्वप्न पूर्ण होईल. मी आज दाव्यानं या ठिकाणी सांगतोय का 2024मध्ये आम्ही गोल्ड मेडल आमच्या या धनुर्विद्या खेळामध्ये या देशाला देईल, कारण ते फार आमच्यासाठी लांब नाही. फक्त आम्हाला शासनानं आमच्या पाठीशी भक्कम उभं राहावं. काही दानदाते असतील, काही कंपनीवाले असतील, नक्कीच आम्हाला कोणाला दत्तक जरी जायचं असेल किंवा घ्यायची तयारी असेल तर आमची तयारी आहे त्यांच्यासाठी, या देशासाठी काम करण्यासाठी आणि कुठल्याही स्तराला जायची आमची तयारी आहे.
खासदार रामदास तडस व आमदार प्रताप अडसड यांनी आपले विचार व्यक्त करताना खेलो इंडियाचे सेंटर होईल तेवढे सहकार्य करण्याचे आश्वासन यावेळी दिले. सोबतच खेळाडू मंजिरी अलोने व मार्गदर्शक अमर जाधव यांनी मिशन 2024 ऑलिम्पिक स्पर्धेत सहभागी होण्यासाठी आणखी मेहनतीने खेळणार असल्याची माहिती दिली.
यानंतर तो 2024चा ऑलिम्पिक, त्याच्या अगोदर सिनियरच्या ज्या मोठ्या ट्रायल राहते त्या एशियन कप वगैरे या म्हणजे याच्यात पण मला चांगले प्रयत्न करायचे आहे.
आपण काय सांगू शकाल?
त्यांचा पूर्ण अमर जाधव सर, जाधव सर यांचा पण माझ्या मागं पूर्ण सपोर्ट असते.
मंजिरी अलोने गेल्या 3 वर्षापासून एकलव्य धनुर्विद्या अकादमीमध्ये सराव करत आहे. ती 6व्या वर्गात तिची मोठी बहीण समीक्षा अलोने जेव्हा सराव करते तिच्या माध्यमातून हिनं आर्चरी हा खेळ चालू केला आणि जेव्हा ती सरावाला आली तिची हाईट, ड्रॉ लेंथ आणि तिचं फिटनेस पाहून मी तिला रिकर्व हे जे कॅटेगरी आहे, जे ऑलिम्पिकला आहे त्याच्यामध्ये शिफ्ट केलं आणि तिनं त्यामध्ये लगेच एका वर्षातच राष्ट्रीय जे स्कूल नॅशनल झाली, स्कूल नॅशनल तिला 4 मेडल तिनं मिळवले आणि करता करता लगेच ह्या वर्ल्ड कपच्या ट्रायल्स आलेल्या आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपच्या ट्रायल्समध्ये ती पहिल्या रँकला इंडिया टीममध्ये सिलेक्ट झाली आणि ती पोलंड येथे नुकत्याच झालेल्या स्पर्धेमध्ये तिने 2 कांस्य पदक टीमचं आणि वैयक्तिक 2 कांस्य पदक मिळवले आणि भविष्यातही ती ऑलिम्पिकसाठी नक्कीच क्वालिफाईड होईल असा मला विश्वास आहे.
बोला.
तिने यामध्ये खूपच मेहनत घेतलेली आहे. आम्ही पण तिला खूप सपोर्ट केला. ती सकाळी उठून ग्राउंडवर येत होती, तर त्यानंतर 4 वाजता पण ती ग्राउंडवर येत होती आणि तिने पूर्ण प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला यश मिळवण्यासाठी. आणि यात अमर जाधव, सदानंद जाधव सर यांचे सगळ्यांचे तिला मार्गदर्शन भेटले. बस.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.